मित्रांनो, दादर आले, दादरवरून जायचं आहे तुतारी एक्सप्रेसनी डायरेक्ट रत्नागिरी. गर्दी वाढलेलीच आहे, लाईन लावायला लागते ना. आता बघूया मातक्याला कुठे आहे तो, काय झालं शोधूया. मातक्याला आहे आपल्यासोबत. पुढे झाला काय
बघतो मी त्याला सांगतो.
गावाला जाणार सर्व तुतारी एक्सप्रेसचे. ओळखीचा कोण नाही वाटत, असे असतील ओळखीचे, पण एवढं कोण वाट दिसत नाही. जाऊया आपण आता दादरवरून आलो डोंबिवलीवरून. गर्दी फक्त इकडे याचीच आहे आपली. इकडे गाड्या वाटतं कोकण त्या साईडला, बाहेर साईडला जातात ना, त्या साईडला गाड्या लागतात. बघूया आता दादरला. तुतारी एक्सप्रेसची लाईन लाईन लागले, लाईन घेऊ शकतो. हा मारणाची फुल गर्दी फुल. तुतारी एक्सप्रेस पुढे पुढपासून गर्दी आहे, पुढपासून ते माग पण मारलाच कोण. घुसला की नाही मधी, हे घुसले, हे सगळे घुसले, आम्ही काय करायचं? हा बघ. 8 वाजता आलो होतो, अजून बसायला भेटलं नाही आणि मध्ये येऊन घुसताय. उगाच काय फालतू रेल्वे आहे असं वाटतंय ना, उगाच आलो रेल्वे. अजून पण चढताय माणसं. आता जातो रिझर्वेशन मध्ये बसतो, त्याला यायचं नाही म्हणजे पकडायचं नाही, पकडू दे. आहे गावी. कुठला आलं रे? गडवई आला का कुठला आला? कसे मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री 12 वाजता तुतारीला बसलो होतो दादरवरून आणि एवढी गर्दी होती ना, लाईन लावून पण बसायला भेटलं नव्हतं. मग आपण ऐकतोय घुसलो S2मध्ये आणि आलो STमधूनच. सकाळी 10 वाजता आडवलीत पोचलो, तिथून घरी यायला 12 वाजले. काय करत होतो, कधी वाजून गेले एवढं समजलं नाही. ठीक आहे, जरा आराम केला, जेवलो बिवलो. आता निघालो परत सड्यावरती बैल आणायला, कारण पप्पा शेतात आहेत. आपण पण गेलो असतो पण रात्रीची झोप काय पूर्ण झाली नाही. आता मग 2 तासच झाले. तर बघूया, चला जाऊया सड्यावरती, सड्यावरचे नजारे बघूया आणि येऊया परत खाली. चला, संध्याकाळचं वातावरण.
4 वाजून 15 मिनिटं आले काहीतरी. आपलं राजू तिथे गेलं, तिकडे जाऊन दे. आणि ही संध्याकाळची शांतता. सर्व गेले शेतात, भात कापायचा सीझन चालू आहे. आपण पण जाऊ उद्या. आज का आराम, आज आराम म्हणजे चुकीची गाडी पकडली मी, वेस्ट ऑफ टाईम. भेंडी अर्ध्या दिवसावर घरी आलो, परत ती गाडी आयुष्यात पकडणार नाही. चला जाऊया, डोंगर पण खाली खाली. उय आलो. इथं गाडी बोलते आपली भेंडी दिवा रत्नागिरी बरी आपली, टेन्शन not. सकाळी 8च्या गाडी घरी, म्हणजे रत्नागिरी तरी भले लवकर 1 वाजता आली ना, तिथून लांजा यायचं, लांजातून इकडे. शेती सर्वांनी कापले नाही, पाऊस असला होता तरी पण. आणि अशा उटी बांधून ठेवलेली बघ, या कागदाखाली भात आहे सर्व. आणि मग नंतर एकदा जर पाऊस बी शांत झाला मी एकदा झोडणार. आणि काय भात जर पांझरली म्हणजे त्यांचा आपला बी आपण दाढ भरतो कसे, भात पेरला जातो तेव्हा कसे दाढ रुजून येते, तशी काही काही ठिकाणी रुजून आलीत, कारण पाऊस होता. तिकडं पण दाखवत म्हणून ते वरी काढतात, वरी बांधावरली, आणि ते खाली आहे ते नाचना काढतात, व्यस्त आहेत. चला आता वरती जाऊया, लवकर वाट बघत असतील असं मला वाटतंय, पण लेटच आणत असतील कारण टाईम पुरत नसेल. तिकडं शेतात गेल्यावर आणायला जायला वेळ होत असेल. तर बघूया चला, आतमध्ये भेटतात की गडग्याच्या बाहेर बावलेत जायचं, बावलेत बाऊल. चलो आता ही घाटी आहे, पहिला घाटी होती आणि पूर्ण दोन्ही साईडनं झाडी होती. तर रस्ता झाला आहे, तिथपर्यंतच आहे, हे पुढं घाटीच आहे. तर चला आता इथून डायरेक्ट वरती सड्यावर पोचतो तेव्हा दाखवतो. सड्यावर मस्त शांतता असेल. तर मित्रांनो पोचले वरती सड्यावरती.
कोणीतरी गुरं गेले जस्ट खाली, ते आपल्याला भेटली नाही. आणि गवत वाढलंय. आता घोरपडील एक आतल्यावर, आता नाही, उन्हातून दुपारी. आता क्वचित कुठं दिसली तर. लांच्यातून येत होतो ना तेव्हा रस्त्यावरती होती, मोठी होती. इथं काय ते उडत पक्षी. आणि हा आपला कुत्रा राजू, आणला तेवढा एवढूच होता, ईद भरत होता. फोटो टाकी ना त्याचा तुम्हाला. आणि आता राजू इकडे, राजू इकडे, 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 मीच येतो तिकडं, इकडे. विसरलं वाटतं. आलो तेव्हा ओळखला ना, तो लय मोठा झालाय आणि शरारती झालाय. गुरु कुठे दिसला नाही. आलो आणि काय जेवलो आणि झोपलो. एवढी जागरण आली झाली ना, रात्रभर झोप नाही भेंडी. संध्याकाळची शांतता सड्यावर भेंडी. सो हे सुख आहे ना कोकणात, शांतता तुम्हाला मुंबईवर भेटणारच नाही. इकडनं गाडी तिकडनं गाडी, किकी बिबी, आयचं डोक्यास ताप. नका नका गुंतू माया जाल. चले. याला धावत राग पकडणार नाही, पिटलून तरी लावेल, उडून तरी लावेल, बस हेच कर्तव्य आहे. पण सोबत आहे हे बरं आहे, अशा वेळी पाहिजे. म्हणजे एकटं जाण्यापेक्षा समोर वाटेन बघत त्याच्याकडं बघत बघत जायचं, काय करतो आणि काय. त्याला नेत नाही शेतात, वाटोला लावतो. भात कापलेला असताना सुकायला टाकलेलं, त्यावरती धावत असतो. अजून लहानच आहे तो, वर्षाचा नाही होणार, नवरात्र नाही झाला वर्ष, नवरात्रीच आणला होता, नवरात्र एक वर्ष आला.
गवत वाढलंय आणि जास्त कोणाची गुरं नसते, आमची असतील आणि वरच्या वाडीत दोघं तिघांची आणि आमच्या वाडीत आमची आणि पोतदारांची बस. आणि डांबऱ्यांचा एक बैल आहे, तो सड्यावरती येत ना. बघूया, सूर्य कसा झोपतोय बघ गप्पने. <laughs> सूर्यास्त होणार आहे तो. पाणी ये. मी आधी यायचो ना 1-2 वाजता, म्हणजे मुंबईला जायच्या आधी गुरं आणायला, तेव्हा गुरं आहेत ना पाण्यासाठी इथून खाली न्यायचो आणि खाली इथं वाहल आहे, पर्याय आहे नाटवलीवर, तिथं जायचो. पण आता आपण गेलो ना तर घरी जायला 6 वाजतील, घर वाटेन जाणार नाही, त्याच्यापेक्षा सरळ वाटेन जाऊ आणि घरी जाऊन घालू पाणी. जीप आले बाहेर पडून तोंडात नाही धावतोय. तर दगडीच्या मागे लपला तरी कोण समजणार नाही, एवढं गवत आहे. चला आलोय बाहुलीत, बघूया आता येतात काय. वरती असतील, कशाला येतील. यय विसरले असतील आवाज. यय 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 यो यय मुल्या यय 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 यो यो यय यो यो. काय करूया, जाव्यावरती चला. नका नका. काय कुठं अटकले?
आले आले, मारकोट आलाय. हा म्हणतो अरे कोण आलाय, बुजरा पण आहे, दिसतच नसेल तुम्हाला ना. कालू आला आला येतोय. ये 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 ये. सोकेले असतील ते पाण्यात. ये मंगल्या. नका नका गुंतू झालं. ये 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 मंगल्या. मंगल्या आले आहे. हा बुजरी आहे, मारील पण मला भरोसा नाही त्याचा. बघूया काय करतो. ए थांब राजू. नाही ना राजू कल काढतोय. ये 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 चल चल ये ये राजू. ए नको ते नाटक करू नको. मंगल्या ये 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 मंगल्या. पांडू असं वाटतोय बघ. शेंगडी बघ कशी आहे जबरदस्त. पांडू मंगल्या मंगल्या नाही विसरणार, मंगल्या नाही मारत. हा मला वाटलं बुद्धेल्या काय. पांडू पांडू बघ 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 बघ. नको ते धंदे करणार नाही, एक्सपर्ट आहेस. <laughs> चला जाऊया आता घेऊन. ए राजू. आणि हा तांबड्या तुला लोलू लोल्या जायचो. हा आपला मागे. अरे नका नका. चला तुझं पांडोय मारेल शिंगडी. जरा तरी फिरलं ना तरी उडून टाकेल. हो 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 हो. उद्या 3 वाजता येऊ म्हणजे मग कसं पाणी पण पाण्याला पण घेऊन जाऊ. आता घरी जाऊन ना घालूया.
आजा पांडेश्वर, ये ये, नाही मारत आपण बुजऱ्याच आहे. जिम लावायला पाहिजे, मस्त कट निघतील, <laughs> कट निघतील. ये ए ये चंगू मंगू, आपण बुजरे आहे. बघ बघ कसा घाबरतोय. ए आणि हा आपला सर्वात बुजुर्ग <laughs> मंगल्या. चला गेट लावूया आणि परतीचा प्रवास. नका नका. चलो.